नमस्कार. काही दिवसावर वडसावित्री पौर्णिमा आलेली आहे, ज्या वडाला महिला प्रदक्षिणा घालून त्याला सात फेरे मारतात आणि त्याला एक वटबंधन त्या अर्पण करतात की ह्या नवरा मला जन्मोजन्मी मिळावा आणि त्याचबरोबर त्याच्या आरोग्यासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. परंतु ज्या वडासाठी आपण प्रदक्षिणा घालतो ते वड जगले पाहिजेत आणि त्या वडांना जगविण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, हेही तितकंच खरं आहे. कारण वड असा वृक्ष आहे की त्या वडामुळं जमिनीमध्ये पाण्याचा साठा होतो, हे तर आपण ऐकलं, व्हॉट्सॲपमधून आपल्याला त्याचं ज्ञान मिळालेलं आहे आणि हे प्रत्येक माणूस जाणतो. परंतु त्याही प पलीकडं या vatvrukshaपासून जो फायदा आहे तो आपल्याला माहीत नाही कदाचित. कारण या vatvrukshaवरती जेव्हा अनेक विविध प्रजाती नांदतात, विविध परिसंस्था त्यावरती जगतात, ते पशु पक्षी आणि त्याचबरोबर त्या vatvrukshaखालची जी माती आहे त्या मातीला सुवर्ण माती असं म्हटलं जातं. कारण त्या मातीमध्ये एवढी ताकद असते की त्या मातीची एक पाटीभर जर माती त्या vatvrukshaखालची एक एकर जमिनीमध्ये जर शिंपडली तर कमीत कमी तीन वर्ष त्या मा जमिनीला शेणखत म्हणा किंवा रासायनिक खत म्हणा याची आवश्यकता लागत नाही. एवढं त्या vatvrukshaखालच्या मातीला महत्त्व आहे. म्हणजे हा वटवृक्ष फक्त पक्षीच जगवतो, पाणीच साठवतो किंवा हवा शुद्ध करतो किंवा पर्यावरणासाठी ऑक्सिजन निर्मिती करतो, यापेक्षा तो आपल्याला अन्नधान्य देणाऱ्या मातीला जिवंत करण्याचं देखील काम करतो. आणि ही उष्णता वाढ जर आपल्याला रोखायची असेल तर पिंपळ आणि वड यांचं संवर्धन आणि त्यांची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण एक उपक्रम यावर्षी संकल्पित करूया की प्रत्येक महिलेनं वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी एक वडाचं झाड आपल्या नवऱ्यासाठी आणि नवऱ्यानं बायकोसाठी लावावं. ते खरं प्रेम आहे आणि जर ते लागवड होत असेल तरच दोघांमध्ये खरा स्नेहबंध आहे असं मानायला हरकत नाही. आणि ग्रामीण भागात तर हे सहज शक्य आहे की प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने आणि त्यांच्या पतीने ते झाड लावणं शक्य आहे. परंतु शहरातल्या लोकांनी काय करावं, तर शहरातल्या लोकांसाठी माझ्याकडे एक आयडिया आहे, त्यासाठी त्याचाही विचार केलेला आहे. तर शहरातल्या लोकांना साधारणतः एक चार फुटाच्या आसपासचं रोप पन्नास रुपयाला येतं आणि आपण चित्रात पाहतोय तसं पाच सहा फुटाचं रोप हे कमीत कमी शंभर रुपयाला येतं. तर तेवढी रक्कम एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या पर्यावरणप्रेमीला आपण द्यावी आणि त्यातून जेवढी रक्कम दिली तेवढा ते vatvruksha त्यांना लावायचं सूचित करावं.
आपण किमान एक हजार लोकांनी जरी एक हजार वट vatvruksha लावले तर त्या एक हजारच्या पटीमध्ये विचार करा किती पाणी साठा होईल, किती जमिनीची सुपीकता वाढेल. कारण vatvruksha कुठे जरी लागला तरी परिसंस्थेचं काम ते करतात, उष्णता वाढ रोखण्याचं ते काम करतात. आणि म्हणून आपण यावेळेस शुभेच्छा देताना शुभेच्छाच अशा द्या की कमी कमीत कमी वीस लोकांपर्यंत हा मेसेज, हा संकल्प, हा विचार आपण पो पोचावा, अशाच शुभेच्छा द्याव्यात. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.